असंच मी बाहेर बसले होते, थोडंसं उठून तर तिथली एक महिला आली आणि तिने मला बघितलं आणि म्हटली की काय झालं आहे.
पं पंचवीस लाख खर्च केले. पंचवीस लाख खर्च.
ते नुकतीच या साधनेमध्ये होती. तर त्यावेळेला ती म्हणली की ठीक आहे, आणि दुसऱ्या दिवशी एक ज्यूस मला तिने आणून दिला. तर मी त्या ज्यूसकडे बघितलं तर म्हणले की तुम्ही ह्या प्या. म्हणलं काय होणार आहे याने? म्हणजे एवढ्या डॉक्टरनी काय केलं नाही, तुझ्या त्या ज्यूसनी काय होणार आहे? तर म्हणले हे ज्यूस पिल्यानंतर तुमच्या ह्याच्यामध्ये फरक जाणवेल. म्हणजे एवढे पंचवीस लाख रुपये खर्च केले तर काही झालं नाही, तर या ग्रीन ज्यूसनी काय होणार आहे? शेवटी मी तो पिला, आठ दिवस पिला. आठ दिवसानंतर एक चमत्कार असा घडला की मी एकदा झोपले की मला पाऊण तास उठायला लागायचा, कारण की माझं शरीर हालायचं नाही, स्टिफनेस आला होता, बोटं पण अशी झाली होती. आणि त्या दिवशी अचानक साडेचार वाजता जाग आली आणि मी उठले. उठल्यानंतर मला आश्चर्य वाटलं की मी कशी काय उठले, परमेश्वराची काही कृपा झाली असेल. थोडंसं पुढे गेले, म्हटलं की आपण उठून बघूया. मनात शक आला की मी जर पडले तर. परत मी म्हटलं की आपण दोन पावलं चालूया. पण त्या दिवशीची कथा सांगते, आठ दिवस फक्त तो ग्रीन ज्यूस क्लोरोफिलवाला जो घेतला होता त्याच्यानी माहिती नाही एक अंगामध्ये स्फूर्ती आली होती आणि चक्क मी दोन पावलं चालायच्या ऐवजी दहा पावलं चालली. त्या दहा पावलांमध्ये ताकद होती, छान होतं, छान वाटलं. आणि मला असं वाटलं की हे ह्याच्यामध्ये काहीतरी दम आहे, आपण जो ग्रीन ज्यूस घेतला त्याच्यामध्ये माझं काहीतरी चांगलं होणार आहे. म्हणून मी त्यांच्या घरी गेले आणि त्या सगळ्याची माहिती घेतली.